हाय, नमस्कार, शुभ सायंकाळ सगळ्यांना. तर मुलगीने तिला स्वतःसाठी साडी घेतली आणि लेकासाठी पण, मोठ्या लेकासाठी काय खरेदी केलेलं आहे तुम्हाला दाखवते. आता कसे दांडी आलेला आहे ना दसरा, तर त्याच्यासाठी काय घेतलेलं आहे त्याने, तिकडं भाग घेतलेला आहे कार्यक्रमामध्ये. काय बाई, दिवस पहिले दिवस काय होते, आताचे दिवस काय. हे बघा, सजावट दुकानामध्ये. कुठल्या कुठल्या दुकानात घेतलं ग?
काय माहित, महाग छोटं दुकान.
माधवा रोडला घेतलं. कुठल्या दुकानात काय माहिती.
एका दुकानात अगं महाग लागला, सातशे रुपये.
कितीला? सातशे रुपयाला बघा, सातशे रुपयाला ड्रेस हा.
आणि ही टोपी, ही अशी टोपी, अशी टोपी,
हे बघा, ही टोपी घालायची आणि हे खाली
धोती.
धोती काय. हे बघा, ही धोती. काय काय निघल आणि काय नाही, काय खरं. शाळेमध्ये कुठले कुठले डे येतील आणि कुठले नाही. हा डे, तो डे. आता कालच गेले होते बघा मी अगस्त्याच्या शाळेमध्ये.
हा बस.
ग्रँडमदर ग्रँडफादर डे होता काल. मस्त मजा केली खरं आम्ही, मस्त एन्जॉय केला आणि कचोरी खाल्ली आणि थोडा डान्स बिन्स केला, नाचल्या बिचल्या आजी आज नाचलं बिचलं, आजोबा आजी मस्त
म्हणतात काय?
छान आहे. हे भारी वाटलं मला. हे बघा, कैवल्याला होईल नंतर वापरायला.
नको, थांबा, मी थोडा कस्टमरचा विषय नाहीये.
हे बघा, हे बघा,
माझी माझी एक माझी एक हे तयार होत्या ती तयार काय होते बघ बघू जरा.
कैवल्य वापरेल नंतर, चुनच वापरून झालं की कैवल्य वापरेल. काय कुठं वायाला जात नाही, काय नाही.
करतो भाऊसाहेब, थोडं वेळाने.
हां, छान आहे. एकामेकाला वापरायला येतील कपडे.
अहो भाऊसाहेब,
कैवल्य शाळेला जायला लागला की कैवल्याला होईल.
जरा मला विचार करायला तरी वेळ स्वतः कुठल्या कामावर.
मस्त कपडे आहेत. त्याचा पण कधी आहे काय माहिती कार्यक्रम, रविवारी आहे का काय, शनिवारी जाणार आहे मुलग्याला भेटायला. कसं वाटलं ड्रेस हे बघा, दांडिया ड्रेस.
एक ते
Bye bye. माझा एक व्हिडिओ झाला आणि तिथं ड्रेसही झाला आणि माझा व्हिडिओही झाला एक.
अहो मग काय गरज आहे?
बरेच दिवस झाले चॅनलवर व्हिडिओ नव्हता, मोठा व्हिडिओ झाला आपला.
तुम्ही कोणतरी बोला, तिघ बोला चालू हा ठीक.
Bye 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 bye.